नमस्कार मित्रांनो, कशा आहात आपण सर्व? आज आईला पण आली नाही आणि आजच आली मी मुंबईवरून. <clears throat> असं आणला मस्तपैकी बघा ताजा ताजा भाजीपाला. हे आहे कोथिंबीर, कोथिंबीर आहे. ओके, टोमॅटो यानी की टमाटे आणले. आणि हे आणलं, त्याला काय म्हणतात माहिती आहे? कलांगडू. कलांगडू. मी मुंबईला होते तेव्हा कोणत्या भाज्या खात होती सांगू का? कलांगडाची भाजी, गोबीची भाजी आणि फ्लावर, पत्तागोबी आणि दुधी भोपळा आणि दोडका, बस अशाच भाज्या खात होती. माझ्या फेवरेट भाज्या पालेभाज्या आहेत, पण ना मुंबईला कोण एवढे रिस्क घेणार बाबा त्या भाज्या खायची. ओ वाव, हे बघू शकता अशी शेपूची भाजी, मुगाची डाळ टाकून मस्त. असं म्हणजे गावच्या भाज्यांचा असं एकदम भारी वास येतो, रिअल वाल्या घरच्या भाज्या. आणि अशा ठेशाला मिरच्या आहे. I like गाव. तर रिअल वाला जर खायचं आहे समज. अरे पळू नका तिकडे, टमाटे पळून चालले खात खात. म्हणजे रिअल वाला जगायचं आहे, मस्तपैकी खायचं आहे छान छान, तर गावाशिवाय काही नाही. ओके, नाही तर मुंबईकर मला म्हणतील बाबा आता गावाला गेली तू लगेच. मी होती तिकडे म्हणा 10-20 वर्ष, 30 वर्ष तरी मुंबईला, पण मला ना आता भाजीपाला वगैरे अजिबात आवडत नाही मुंबईचा. काय खावं आणि काय घ्यावं हेच कळत नाही. हे टमाटे जातात ते. मस्त काटाळ अशी वांगी आणलेली आहे. हे बघू शकता. एवढा भाजीपाला आणला. आता असा उद्याचा बुधवार असल्यामुळं जास्त काही नाही आणला, बस एवढा आणला असं. आणि बाकीच्या पालेभाज्या वगैरे मेथी ते उद्या आणायला येते. दिसते ना पण तुम्हाला? ओके, हे बघ ह्या मिरच्या आहे ना, मस्त भाजीपाला. पौष्टिक खा, स्वस्थ राहा.